नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 20 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 111. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी गौरी शिरसाट यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गौरीताईंची गझल पाहू. गझलेचा मतला असा आहे: तुला दिले मी सर्वस्वाचे आंदन आता, तुला दिले मी सर्वस्वाचे आंदन आता, नकोस काढू पुन्हा नवे तू भांडण आता, नकोस काढू पुन्हा नवे तू भांडण आता. तुझ्याचसाठी विरहाचे मी ऋतू सोसले, तुझ्याचसाठी विरहाचे मी ऋतू सोसले, हवे हवेसे तुझ्या मिठीचे कोंदण आता, हवे हवेसे तुझ्या मिठीचे कोंदण आता. हसत हसत मी आषाढाचा दाह सोसला, हसत हसत मी आषाढाचा दाह सोसला, मला मिळू दे हक्काचा मग श्रावण आता. नजरेमधुनी तुझी भावना मला उमगली, नजरेमधुनी तुझी भावना मला उमगली, नकोस लावू शब्दांची तू लांबण आता, नकोस लावू शब्दांची तू लांबण आता. तुझीच प्रतिमा जन्मोजन्मी हृदयी माझ्या, तुझीच प्रतिमा जन्मोजन्मी हृदयी माझ्या, नावाचे मग कशास काढू गोंदण आता, नावाचे मग कशास काढू गोंदण आता. तुला दिले मी सर्वस्वाचे आंदन आता, नकोस काढू पुन्हा नवे तू भांडण आता. गौरीताईंची ही गझल कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत, कवितेसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.